नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकर संक्रांत दोन हजार सव्वीस कधी आहे, यंदा मकर संक्रांत कशावर बसलेली आहे, पंचांगानुसार संक्रांतीची संपूर्ण माहिती, संक्रांत कोणत्या रंगावर आलेली आहे, तिने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, कोणत्या दिशेने जात आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. संक्रांत हा सगळ्यात सुवासिनी स्त्रियांचा आवडीचा सण असतो. संक्रांत आली म्हटलं की संक्रांतीसाठीच्या खरेदीसाठीची पूर्वतयारी सुरू होते. मग त्याच्यामध्ये वाण असेल किंवा कोणत्या रंगाची साडी नेसायची किंवा ज्वेलरी कोणती घालायची, या सगळ्या गोष्टीच आपल्याला अतिशय महत्त्वाच्या असतात आणि आपण त्याच्यासाठी आधीच तयारीला लागलेलो असतो. तर हे सगळं करण्याच्या अगोदर आपल्याला माहिती पाहिजे की यंदाच्या संक्रांतीला कोणता कलर वर्ज्य आहे किंवा कोणत्या गोष्टी वर्ज्य आहेत. चला तर आपण या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. मकर संक्रांत दोन हजार सव्वीस बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण हे बालव करणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन हा घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा तिने लावलेला असून ती बसलेली कुमारिका अवस्थेत आहे. वासाकरिता जास्वंदीचे फूल तिने हातात घेतलेले आहे. पायस भक्षण ती करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले असून तिचे वार नाव व नक्षत्र नाव हे मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त तीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे ती जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून आलेली आहे तिथून सुख प्राप्त होईल. आता आपण बघूयात की संक्रांतीच्या या पर्वकाळात द्यावयाचे ज्ञान कोणते आहे. तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपत्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. या सगळ्या गोष्टी किंवा याच्यामधील एखादी तरी गोष्ट संक्रांती दिवशी तुम्ही अवश्य दान करा. त्याने आपल्या आयुष्यातले भोग दूर होऊन आपल्या पाठीमागची जी पीडा आहे तर ती दूर होते आणि आपल्या घरात सौख्य समृद्धीही नांदत असते. त्यामुळं दानधर्म करणं हे अतिशय गरजेचं आहे. पुण्यकाळ म्हणजे काय असतं, तर मी आत्ता ज्या पद्धतीनं तुम्हाला टायमिंग सांगितलं तर त्या पुण्यकाळात कोणत्या गोष्टी कराव्या, तर आपण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की संक्रांतीला आपण सुवासिनी स्त्रियांना वाण देत असतो. आपण सुवासिनी स्त्रियांना जर हे वाण दिलं तर आपल्या सौभाग्यात वृद्धी होते असं म्हणतात.
पण हे वाण देण्याचा जो पुण्यकाळ आहे, शुभ काळ आहे, तो आपण मी ज्या सांगितले त्या पुण्यकाळात केल्यानंतर त्याचे फळ हे आपल्याला लवकर मिळत असते. आणि संक्रांत ही बरेच लोक सांगतात की संक्रांत ही अशुभ असते, पण असं काहीही नाही आहे. संक्रांत कधीही अशुभ नसते, पण आपण जी कामं करतो, जी संक्रांतीला काही आपल्याला संक्रांतीची पूजा करायची असते किंवा एकमेकींना वाण देणं असेल, दानधर्म करणं असेल, या सगळ्या गोष्टी जर पुण्यकाळात केल्या तर त्याचं फळ आपल्याला चांगलं मिळत असतं. त्यामुळं जे शुभ टायमिंग सांगितलेलं आहे तर त्या टायमिंगमध्ये शक्यतो तुम्ही संक्रांत साजरी करा किंवा तुमच्याकडं ज्या पद्धतीनं संक्रांत पूजत असतील तर त्या पूजण्याचं टायमिंग हे ही तेच ठेवा. म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनंतर ते सूर्यास्तापर्यंत तुम्ही कधीही या सगळ्या गोष्टी करू शकता. हे शुभ टायमिंग आहे, हा पुण्यकाळ आहे. ह्या टायमिंगमध्ये तुम्ही दानधर्म करू शकता किंवा पूजा करू शकता, वाण देऊ शकता. आणि संक्रांत हे आपल्याकडे पाच दिवस चालत असते. आणखी एक गोष्ट की मी जी याच्यामध्ये सांगितली की संक्रांती दिवशीचा वर्ज हा रंग कोणता आहे, तर संक्रांत यावेळी पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे संक्रांतीनं पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे या संक्रांतीला पिवळा रंग हा अशुभ आहे. तर या दिवशी तुम्ही पिवळा रंग घालू शकत नाही. इतर कोणत्याही रंगांचे म्हणजे जे शुभ रंग आहेत, हिरवा असेल, लाल असेल, तर हे रंग तुम्ही वापरू शकता, पण पिवळा रंग या दिवशी वर्ज्य आहे. तर पिवळा पिवळा रंग हा चुकूनही त्या दिवशी परिधान करू नका, त्याचे वाईट परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतात. काही सणांना वैज्ञानिकदृष्ट्याही वेगळंच महत्त्व असतं. तर संक्रांतीला आपण तिळगुळ वाटत असतो. थंडीच्या दिवसात तीळ हे अतिशय लाभदायक असतात, म्हणूनच आपण तिळगुळ हे संक्रांतीला देत असतो. तर यावेळी तुम्ही तिळाचे लाडूही बनवू शकता. तीळ आणि गूळ वापरून लाडू बनवूनही तुम्ही एकमेकांना वापरू देऊ शकता किंवा एकमेकींना, मैत्रिणी असतील, मुली असतील तर एकमेकींना तुम्ही कोणतंही एखादी शृंगाराची वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ शकता किंवा जर सुवासिनी स्त्रिया असतील तर त्यांना हळदी कुंकू असेल, जे काही तुमच्या ऐपतीप्रमाणे करता येईल तर त्या गोष्टी तुम्ही या दिवशी करायच्या आहेत. कारण दानधर्म हा अतिशय श्रेष्ठ आहे आणि या दिवशी केलेलं दान हे अतिशय उपयोगी ठरतं आणि आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टी मागे पडतात आणि चांगल्या गोष्टींना आपल्या सुरुवात होत असते. कारण नवीन वर्षाचा पहिला सण हाच संक्रांतीचा सण असतो. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की फक्त पिवळ्या रंगाची साडीच परिधान करायची नाही असं काय आहे का? तर असं नाही आहे. पिवळा रंग हा वर्ज्य म्हटला गेला आहे, म्हणजे पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू, साडी असेल, ड्रेस असेल, मुरा मुलांची कपडे असतील, कुणालाही ती परिधान करू देऊ नका किंवा आपण ज्या वेळेला वाण देतो त्यावेळेला त्या रंगाचा वापर असलेली कोणतीही वस्तू वापरू नका. काही लोकांचा हा प्रश्न असेल की ज्वेलरी पिवळ्या रंगाची असती तर ती चालेल का? तर ज्वेलरीचा कलर हा सोनेरी असतो. सोनेरी रंग आणि पिवळा रंग याच्यात खूप फरक आहे, त्यामुळं दागदागिने यांचा काहीही फरक पडत नाही. फक्त कोणतीही वस्तू मग ती पिवळ्या कलरची असली तर ती अजिबात वापरायची नाही.
किंक्रांत हा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीचा दिवस असतो, म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी यावर्षी किंक्रांत आलेली आहे. तर किंक्रांतीला कोणतंही शुभ काम केलं जात नाही असं म्हणतात. तर ज्यावेळी तुम्ही किंक्रांती दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करताना त्यावेळी डोकं धुवायला विसरू नका. केस धुणं हे अत्यंत गरजेचं असतं. किंक्रांती दिवशी केस हे आवर्जून धुवावेत. किंक्रांतीला आपण करीदिन असंही म्हणत असतो. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला जसं वेगळं असं महत्त्व आहे, तसं संक्रांतीलाही अस अनन्यसाधारण हे असं महत्त्व आहे. सुवासिनी स्त्रियांचा तर हा आवडता सण सण आहे. तर मी सांगितलं अशा पद्धतीनं तुम्ही यावर्षी संक्रांतही साजरी करू शकता. तुम्हाला मी सांगितलेली संक्रांतीची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.